जय श्रीराम मित्रांनो, आज आपण कोल्हापूर कोल्हापूर इथे महालक्ष्मीचं दर्शन करायला चाललो आहे.
आणि महालक्ष्मी मंदिर
श्रावण महिन्यामुळे मार्केट फुल भरलेलं आहे, खूप गर्दी आहे आणि त्यात लाखी पौर्णिमा पण आल्यामुळे मार्केटमध्ये खूप उत्साहाचं वातावरण दिसतंय. आता बघा, समोर लाख्यांची पण दुकानं सजले, सुंदर सुंदर अशा लाख्या आपण मार्केटमध्ये आहे विक्रीला. हे बघा, दुकानं कसे सजले, सुंदर सुंदर दिसतं लाख्या.
हे लागेल ना ओटीत
आता सर्वप्रथम आपण प्रसादाचं साहित्य व पूजेचं साहित्य घेऊ.
त्याच घेतला तरी पाचशे पन्नास आहे.
पाचशे पन्नास म्हणजे काय काय
हे तर सगळं येणार तुम्हाला, साडी प्लस ओटी सेट सगळं येणार.
हे अडीचशे रुपये साडी साडी
ही साडी लहान असते.
हे ना
हा, ओटी जे मटेरियल आहे हे सेम येणार, फक्त साडी जी आहे ना ही लहान येणार आणि ती सहावारी पूर्ण येणार.
सेम ओटी ना, ठीक आहे.
है ना, ही साडी आणि ही ओटी असते वरची. साडी रेड कलर एक आहे, हा एक आहे भगवा कलर आहे.
हां चालेल
चालेल.
बघा, आता आपण पूजेचं साहित्य घेतलं आहे. हा दगडी जो बांधकाम दिसतोय हा पश्चिम दरवाजा, हा खूप प्राचीन दरवाजा आहे, खूप मंदिर पण प्राचीन आहे, याला खास इतिहास आहे. हा पश्चिम दरवाजापासून आता आपण आतमध्ये जाऊ. बघा, समोर मंदिर दिसतंय आणि जुनं बांधकाम पण दिसतंय, काही भाग खूप कोरलेला आहे तिथे, जुन्या विटाचं पण दिसतंय. चला,
जुनं काम बघा ना. इकडून तिकडून जावं लागेल आपल्याला.
बघा, दगडी काम किती सुंदर आहे आणि या जुन्या प्राचीन मूर्त्या किती सुंदर सुंदर अशा मूर्त्या, कोरीव काम किती सुंदर आहे, त्या मूर्त्या पण तिथे लावलेल्या आहे, शोभेचं काम आहे खूप सुंदर. या मंदिराला खूप प्राचीन असा इतिहास आहे.
पाहिजे अशी काही माझी अपेक्षा नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा उत्तर दरवाजा पण आता आपण बघितला. आता आपण पूर्व दिशेला चाललो आहे. पूर्व दिशेने आतमध्ये एंट्री करतोय. हा प्राचीन वड, खूप जुना वड असा हा इथं आपल्याला समोर दिसतोय. हा पूर्व दरवाजा, जो समोर जे दगडी काम आहे तो पूर्व दरवाजा आहे. आणि बालाजीचं पण आपल्याला दर्शन होतं इथं. त्यानंतर साक्षी गणपती, असं म्हणतात सर्वात पहिल्यांदा साक्षी गणपतीचं दर्शन करूनच आतमध्ये जावं लागतं. आता आपण आतमध्ये जाऊ. हा गाभारा आहे मंदिराचा. आतमध्ये पण खूप सुंदर काम आहे. आतमध्ये वरुण देवतेचं पण दर्शन होतं, तसंच देवीचं दर्शन पण होतं.